Good morning everyone. तर इकडे वाजले सकाळचे 6 आणि आता रातच्या टिफिनची तयारी चालली माझी. तर आज रातच्या टिफिनला की नाही भेंडी केली आणि एका बाजूला आता पोळ्यांचं कणिक म्हटलं करून घ्यावं आणि त्यानंतर म्हटलं पटापट रातचा टिफिन करून घ्यावा. तर आज बरीचशी कामं आहेत मला आणि आज आपल्याकडे पाहुणे पण येणार आहेत. तर पाहुणे कशासाठी येणार आहेत ते सांगतेच तुम्हाला पुढे. तर आता सकाळची वेळ होते आणि म्हटलं चला हे सगळं आटपून घेऊया आणि त्यानंतर म्हटलं मग आहोंचा पण टिफिन करायचा होता आणि त्यानंतर मला एक काम करून घ्यायचं होतं की जे की मी म्हणजे आत्ता माझ्या नियोजनात नव्हतं, ते अचानक ठरलं ते. आता मला 20-22 तारखेला बहिणीच्या मुलीचं केळवण करायचं होतं, पण अचानक त्यांचं प्री वेडिंग शूटचं ठरलं आणि ते येणार होते नाशिकला. मग आता ताई म्हटली की आता आलोच आहे तर तू पण करणार होती केळवण तर करून टाक आताच. म्हटलं ठीक आहे. मग मग काय आयत्या वेळेला म्हटलं आता काय करावं आणि बऱ्याच ठिकाणी मी तपास केला की काही साहित्य केळवणचं मिळतं का, पण मग ते म्हणे आम्हाला आधी ऑर्डर वगैरे द्यायला लागते. म्हटलं ठीक आहे जाऊ दे. मग मी हे शीट आणलं होतं एक आणि त्यावरच लेसने वगैरे असं लिहिणार होती दीदीचं नाव आणि केळवण म्हणजे कुणाचं आहे काय ते असं, पण ती लेस काही लागेना झाली होती, फॅब्रिक ग्लूने अजिबात चिकटत नव्हती. आणि म्हटलं काय करावं, मग शेवटी असा विचार केला की ग्लू लावायचं आणि त्याच्यावर मग फुलं वगैरे चिकटून माझं नाव तयार करायचं म्हटलं ते छान वाटेल. पण मग ते फुलांच्या पाकळ्याही चिकटत नव्हत्या. मग ते अगदी बारीक कट करून घेतल्या कात्रीने, ग्लू लावला आणि जो काही आपल्याला जे काही नाव टाकायचं म्हणजे ते टाकलं आणि चिकटून बघितलं, मग झालं जरा व्यवस्थित. त्यानंतर म्हटलं चला कुठे करायचं, तर खाली जमिनीवर बसून तर शक्य होणार नव्हतं, कारण मग डेकोरेशन करायला मला अवघड जाणार होतं. तर म्हटलं चला माझ्याकडे ह्या फुलांच्या माळा होत्या आणि त्या बऱ्याच वेळा मी यूज करत असते वेगवेगळ्या प्रोग्रामसाठी. तर म्हटलं चला थोडंसं सजवून घेऊया म्हटलं, जरा छान वाटतं थोडं डेकोरेशन केलं की. आणि आता असा प्लॅन होता माझा की या दोघं माळा आजूबाजूला लावायच्या आणि आतमध्ये मग अजून ज्या कमळच्या माळा आहे माझ्याकडे त्या लावून द्यायच्या म्हटलं. सिम्पल असं खूप जास्त काही नाही आणि आपल्याला सिम्पल जरी वाटत असलं ना तरी पण बराचसा उशीर लागतो बरं का ह्या सगळ्या गोष्टींना. आणि इथे कसं चिकटपट्टी किंवा मग डबल टेप वगैरे लावायची गरज नव्हती, कारण मी पिननेच डायरेक्ट पडद्यांना लावलं होतं ते, त्याच्यामुळे म्हणजे त्या जराशा स्टेबल राहणार होत्या. आणि ह्या छोट्या छोट्या दोन माळा आहेत माझ्याकडे, म्हणजे एकाच माळचे दोन झाले आहेत त्या, तर त्या लावणार होते, पण म्हटलं बघूया ते नंतर करूया काहीतरी. मग त्यानंतर मग मी जरा ब्रेक घेतला आणि मग बाकीचं ते लावून घेतल्या माळा आणि ते श्वेताचं केळवण असं जे नाव तयार केलं आपण केळीच्या पानावर, आणि केळीच्या पानाचा आकार माझ्या पद्धतीने मी केलाय बरं का, खूप जास्त काही गडबड झाली होती आणि मला जसा जमलाय तसा मग मी केला तो. तर बऱ्यापैकी ते दिसत होतं. म्हटलं चेअरवरच बसवता येईल, डायनिंग म्हणजे डायनिंगच्या चेअरवर, आणि तिथेच म्हटलं करता येईल. मग आता डायनिंग टेबलावर थोडंसं ताटं वगैरे ठेवण्यासाठी असं मी करणार होते. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये झालं असं ना की दीदी आमची म्हणजे जळगाव जिल्ह्यातील जे गाव आहे अमळनेर, तिथून ते येणार होते. ताई तिकडेच राहते आणि तिथून यायला जवळजवळ 4 तास लागतात नाशिकला. त्यानंतर मग त्यांची कामं आणि पत्रिका वाटण्याचे सुद्धा कामं चाललीत सध्या, त्यामुळे त्यांना बराचसा उशीर झाला यायला. आणि मला वाटलं की येतील म्हटलं ते संध्याकाळपर्यंत आणि मग करूया, कारण दुसऱ्या दिवशी त्यांचं प्री वेडिंग शूट होतं आणि त्यासाठीच मग त्यांची खूप जास्त गडबड होती. त्यांच्याकडे आजचाच दिवस होता. असंही नाही की प्री वेडिंग शूट झाल्यानंतर ते करतील, कारण ताई आणि जिजू दोघं जॉबला आहेत, त्यामुळे त्यांना जास्त वेळ काही नसतो. मग सॅटर्डे संडे येणार होता मध्ये, मग 2 दिवस त्यांचं प्री वेडिंग शूट चालेल आणि मग आम्ही निघणार म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग माझ्या पद्धतीने, म्हणजे मला ना आधीपासूनच सवय, कुठलंही काम हातात घेतलं ना की मी त्याला माझा 100% देत असते. मग ते कुठलंही असू दे, छोटं मोठं कसंही काम असू दे किंवा कुठलाही प्रोग्राम असू दे, घरातलं जरी साधं काम असलं ना तरी मी माझा 100% देण्याचा प्रयत्न करते. चला तर इकडे आता बाजूच्या ताई त्या नेहमीच माझ्या मदतीला असतात बरं का. कधीही त्यांना आवाज द्या, कधीही त्या मदतीला असतात. आणि मला माहित होतं की आज बराचसा उशीर लागणार आहे मला या सगळ्या गोष्टींना. त्यानंतर केळवणसाठी जो स्वयंपाक करायचा होता तोही मला करून घ्यायचा होता. त्यामुळे म्हटलं चला दुपारच्या वेळी त्या पण फ्री असतात आणि तेव्हा म्हटलं करूया. मग आम्ही दोघींनी मिळून खूप छान अशी रांगोळी काढली या ठिकाणी आणि बराचसा उशीर जातो बरं का रांगोळी काढायला. आणि आधीच आम्ही काढायच्या आधीच ठरवलं होतं की थोडीशी 3D वाटायला पाहिजे म्हटलं. मग त्यामुळे हे शीट होतं माझ्याकडे पडलेलं ज्यावेळेस माझं फर्निचरचं काम चाललं होतं ना त्यावेळेस, मग तेच मी ते ठेवलं तिथे आणि त्याच्यावरच काढूया म्हटलं खाली काढण्यापेक्षा. तर त्याच्यावर ठरलं आणि साधीशीच आम्ही मोबाईलमध्ये एक रांगोळी सर्च केली आणि तीच मग काढायला घेतली. तर आपल्याकडे एक आयडिया असली म्हणजे पटकन होऊन जातं म्हटलं. आणि त्याच्यात अगदी छोटे मोठे आम्ही बदल केले होते, फार काही बदल नव्हते केले, पण खूप छान झाली होती. त्यानंतर मग फुलं पण आणली होती मी थोडीशी, तर फुलांनी अजून थोडंसं जास्त छान दिसतं म्हटलं. आणि मग त्या रांगोळीच्या अवतीभोवती थोडेसे म्हटलं ऑरेंज कलरचे झेंडूचे फुलं आणि येलो कलरचे आणले होते, शेवंतीचे फुलं आणले होते, असे ते लावून देऊया म्हटलं. मग छान असं थोडं लाईव्हनेस येतो थोडंसं असं, तर म्हटलं बघूया आता कसं होतं ते. तर इकडे आता एका बाजूला माझं चाललं होतं, एका बाजूला ताईंचं चाललं होतं रांगोळी काढणं. तर असं दोघींनी मिळून आम्ही बराचसा वेळ गेला आमचा रांगोळी काढण्यामध्ये. आणि मग शेवटी फायनल तुम्हाला दाखवते कशी झाली ते. तर अशी काही रांगोळी झालेली होती. त्यानंतर म्हटलं चला लिफ्टजवळ जो पोर्शन आहे ना आमचा लिफ्टकडे येण्याचा, तर त्या पॅसेजमध्ये पण एक छोटीशी काढूया म्हटलं, छान वाटेल त्यांना आल्यानंतर बघितल्यावर. आणि असं ठरलं होतं ना की आमचे जे जावई आहेत, म्हणजे ताईचे जे जावई आहेत ना, ते काही येणार नव्हते, त्यांना सुट्टी नव्हती आणि फक्त दीदीच आमची येणार होती. पण ऐन वेळेला असं झालं ना की त्यांना प्री वेडिंगचे जे ड्रेसेस वगैरे आहे ना ते सोबत घ्यायचे होते आणि ते दुपारून आलेले होते. मग त्यामुळे त्यांनी दीदीला कॉल केला की आपण सोबत जाऊया आणि 9ला इकडे दुकानं बंद होतात नाशिकला.
त्यामुळे आपण सोबत गेलो तर पटकन होईल चॉईस असं. मग ते पण त्यांचं चाललेलं होतं. तर म्हटलं आता काय करावं ऐन वेळेला, मग म्हणजे ते पण येणार होते असं, तर बघूया म्हटलं आता. मग इकडे आता आमचं चाललं होतं रांगोळी काढणं आणि तिथे एक दोन असे त्या चारोळ्या वगैरे ज्या असतात ना त्या आम्ही म्हणजे मी शोधल्या होत्या आणि त्याच मग लिहूया म्हटलं असं चाललं होतं. तर इकडे पण फुलांची थोडीशी सजावट केली एंट्रन्सला आणि त्यानंतर अशी काही छोटीशी सजावट आमच्या पद्धतीने आम्ही केली होती. आणि छोटं जरी वाटत असलं ना बराच वेळ लागतो बरं का. आणि हे पहिल्यांदा तसं काहीतरी मी ट्राय केलेलं होतं आणि करायचं तर चांगलंच करायचं, नाही तर मग करायचं नाही असं माझं असतं. त्यामुळे मग म्हटलं चल. आता बराचसा उशीर झाला होता आणि मला साडी वगैरे पण घालायची होती, पण तोपर्यंत ताईचा कॉल आला की जावई म्हणताय की आपण प्री वेडिंगचे ड्रेसेस वगैरे बघूया. मग म्हटलं ठीक आहे बाई, आता काय सांगणार आपण, आणि नवीन जावई आहे, जास्त काही बोलता येणार नाही. त्यामुळे मग निघालो आम्ही आणि गेलो. म्हणजे तिकडे ताई पण आली होती, दिदी आली होती आमची. आणि मग इकडे ड्रेसेस वगैरे बघितले. श्रीजा कलेक्शन म्हणून आहे जहान सर्कलजवळ आणि तिथेच हे ड्रेसेस मिळतात. तर 1000-1200 पर्यंत या ड्रेसेसचे रेंट आहेत, रेंटने मिळतात ते आपल्याला प्री वेडिंग शूटसाठी, एंगेजमेंटसाठी किंवा लग्नासाठी. घागरे वगैरे भरपूर आहे, अजून दाखवतेच तुम्हाला पुढे. तर खूप सुंदर सुंदर असे ड्रेस आहेत आणि कधी मला असं म्हणजे वाटायला लागलं होतं की आपण विकत घेतो आणि मुलांना किंवा आपल्यालाही असं वाटतं की अरे आता फोटो सेशन वगैरे झालं, याच्यावर बऱ्याच वेळा घालून झालाय 2-3दा, मग नको वाटायला लागतो आपल्याला. आणि त्यापेक्षा मग हे रेंटने घेतलेले मला असं वाटायला लागलं की परवडतात आपल्याला. आणि आता शूटसाठी वगैरे तर मग ते काय आपण घालणार नाही, मग त्यामुळे मग रेंटनेच त्यांना हवं होतं. तर बरेचसे सॅटिनच्या कापडामध्ये, नेटच्या कापडात, त्यानंतर बरेच असे पार्टीवेअर ड्रेसेस एंगेजमेंटसाठी वगैरे असे भरपूर ड्रेसेस होते या ठिकाणी आणि खूप सुंदर आणि चांगल्या अवस्थेत होते, असे म्हणजे खराब वगैरे नव्हते. त्यानंतर आपण 3 ड्रेस ट्रायल करू शकणार होतो. तर मग तिने पहिलाच एक केला, 2 काढले होते तिने, ब्लॅक आणि हा मरून, पण तिला हाच आवडला आणि त्याला एक टेल पण घेतली. टेलचं इकडे रेंट वेगळं द्यायला लागतं, ड्रेसचं वेगळं रेंट द्यायला लागतं. टेल नको असेल तर मग त्याचं रेंट कमी होतं. मग इकडे आता घागरे वगैरे पण भरपूर होते अगदी. तर कुठलाही आपण घागरा म्हणजे 1500 ते 1000 रुपयापर्यंत आपल्याला मिळणार होता. आणि खूप जास्त म्हणजे वेडिंगसाठी वगैरे हवा असेल तर मग 2000 2500 असे त्यांचे रेट होते. त्यानंतर इकडे ज्वेलरी सुद्धा होती, एक से एक ज्वेलरी होत्या या ठिकाणी आणि पार्टीवेअर सुद्धा आणि डायमंडच्या वगैरे याच्या आपल्याला काठापदराच्या साड्यांवर घालायच्या असतील त्या पण होत्या. तर मग त्यानंतर म्हटलं चला मी आता घरी जाते, कारण मला स्वयंपाक करायचा होता. आणि मग त्यांचं चाललं होतं शॉपिंग आणि नवरदेव आमचा नवरीलाच घेऊन गेला होता शॉपिंग करायला. त्यानंतर मग ताईन ते पण थोड्या वेळाने आले घरी, ते म्हटलं की ते दोघं गेलेत आणि आता राहिलंच बघा आमच्या केळवणाचं. खूप वेळ झाला होता आणि म्हटलं मी आता स्वयंपाक करतो. तोपर्यंत आहो पण आले होते ऑफिसवरनं आणि ते म्हटलं की आता हे काय झालं, आता एवढा वेळ उशीर कसं काय झाला. तर म्हटलं आता आपला नवरदेवच गेलाय नवरीला घेऊन, मग केळवण कोणाचं करणार आहेत. मग काय आता हल्लीच्या मुलांचं कसं आहे की त्यांच्या पद्धतीने चालतं आणि आपणही काही जास्त बोलू शकत नाही. म्हटलं ठीक आहे. मग तोपर्यंत ताई पण आली होती, जिजू आले होते. इकडे आम्ही स्वयंपाक केला दोघींनी मिळून आणि त्यानंतर मग तोपर्यंत आले ते थोड्या वेळाने. तर त्यांचं म्हणजे दीदीचं जर झालं होतं, आपण याच्यात बघितलंच श्रीजा कलेक्शनमध्ये, पण मग जे जावई आमचे म्हणजे ताईचे, तर ते त्यांचं मिळत नव्हतं, कारण ते उंचपुरे असे थोडेसे आहेत, त्यामुळे त्यांच्या मापाचं असं परफेक्ट मिळत नव्हतं मग रेंटने, त्यामुळे मग बराच उशीर झाला. पण म्हटलं चला मी घरी जाते आणि मग ताई पण आली कंटाळून आणि ते दोघं गेले मग, आणि म्हटलं थोड्या वेळाने येतीलच ते. तर आमचा स्वयंपाक वगैरे आटोपला होता आणि बराच उशीर झाला होता आणि दोघं मुलं पार गांगरून गेले होते. आता त्यांची म्हणजे अजिबात इच्छाच नव्हती काही करायची असं झालं होतं त्यांना. म्हटलं काय तुम्ही हल्लीच्या मुली लागलीच थकतात बरं का, आम्ही तर आमच्यात किती स्टॅमिना असायच्या, भरपूर असे कामं करायचो आणि यांच्यापेक्षा लवकर आमची लग्न झालेली होती, 20-20 वर्षाच्या वयात आमची लग्न झालेली आहेत, पण तरी पण भरपूर आमची स्टॅमिना होता, भरपूर सारी कामं केली, चांगलं चांगलं खाल्लंय आम्ही घरचं, त्यामुळे आमच्यामध्ये भरपूर असा स्टॅमिना असतो बरं का सगळ्या गोष्टी करण्यासाठी, करून घेण्यासाठी, आणि उत्साह पण असतो. पण हल्लीची मुलं कशी ना लागलीच थकतात सगळ्या गोष्टींना, असं त्यांना हे नसतं. ठीक आहे जाऊ द्या. पण इकडे आता म्हटलं चला स्वयंपाक वगैरे आटोपला आणि स्वयंपाकात आज की नाही मी काय केलं होतं, डाळ भात म्हटलं गोडच करावं, कारण केळवणाचं होतं, म्हटलं गोडच काहीतरी करावं म्हटलं. मग डाळ भात, छोलेची भाजी, त्यानंतर श्रीखंड आणलं होतं आणि थोडेसे भजे पण केले होते मी. असं काही आजचं जेवण होतं. तर म्हटलं चला पटकन आता आटपून घेऊया म्हटलं. आणि त्यानंतर मग ताईने एका बाजूला पटकन पोळ्या केल्या, मी इकडे भाजीला फोडणी दिलेली होती, एका बाजूला भात लावला होता आणि जवळजवळ झालंच होतं, फक्त आता भजी वगैरे तळून घ्यायचे राहिले होते आणि तेवढं आता आटोपतं म्हटलं. आणि त्यानंतर मग आले की लागलीच करूया म्हटलं, जेवणाला बसूया म्हटलं. आणि शेवटी आम्ही त्यांना 9:30-10ला कॉल केला की बाबांनो या लवकर घरी, आता दुकानही बंद झाले असतील म्हटलं. मग आले ते दोघं आणि आता जसे होते तसेच घेतले त्यांना, आता काय करणार म्हटलं. नाहीतर दीदीने आणली होती साडी, ड्रेस, भरपूर काही आणलं होतं, पण तेवढा वेळच मिळाला नाही. मग आले एकदाचे, औक्षण वगैरे केलं दोघांना आणि म्हटलं चालतंच चला, YT family पण आपलीच आहे आणि त्यांना सगळ्याच गोष्टी आता आपण क्लिअर केलेल्या आहेत व्हिडिओ मार्फत, त्याच्यामुळे काही नाही म्हटलं चला चालत राहतं. आणि इकडे मग औक्षण वगैरे केलं, त्यानंतर मग त्यांना जेवणासाठी ताट वगैरे करून दिले, कारण भरपूर उशीर झाला होता आणि सकाळी त्यांना पुन्हा जायचं होतं प्री वेडिंग शूटला, सकाळी 7-7:30लाच निघायचं होतं, त्यामुळे पुन्हा लवकर उठायचं होतं. पण जाऊ द्या, जावई आणि मुलगी आमचे खूप जास्त खुश झाले आणि त्यांना खूप जास्त स्पेशल वाटत होतं ह्या सगळ्या गोष्टी बघून.
बसा ना.
मग काय त्यानंतर जेवण वगैरे दिले त्यांना आणि जेवण वगैरे केलं त्यांनी पोटभर. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी फोटो सेशन वगैरे केलं, दीदीला गिफ्ट दिलं आणि असा काही आजचा दिवस गेलेला होता. तर चला हे असं केळवण पार पडलेलं आहे, तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या.